नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अमोल ढाकणे. मी नवभारत ॲग्रिकल्चर कंपनीमार्फत ब्रँच मॅनेजर म्हणून काम करतोय. तर आपले ओझर येथील प्रगतशील शेतकरी, तर साहेब आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
दादा काशीनाथ शेपाळ, राहणार ओझर खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
तर हा साहेबांचा 265 ऊस आहे. तर साहेब या ऊसासाठी कसं नियोजन केलंय आणि कधीपासून डोस टाकलाय तुम्ही?
याच्याकरता नवभारत ॲग्रोचं मी खत घेतलं 8व्या महिन्यामध्ये.
हां हां हां.
आणि ते पहिल्या बेसल डोसपासून त्याची सुरुवात केली. 14 ते 15 हजार रुपयाचा त्यांचा डोस होता तो.
हां हां हां.
तो 3 टप्प्यामध्ये दिला. आणि पूर्णपणे सेंद्रिय खत आहे ते.
हां हां.
त्याचे काही फवारण्या केल्या, काही ड्रीपमधून सोडलं, काही माल टाकला आणि त्याच्या 3 डोसमध्ये असा त्याची क्वालिटी झालेली आहे.
तर हा साहेबांचा 265 ऊस आहे. आज आपल्यासमोर क्वालिटी आहे. तर आज त्यांनी सरी डोसपासून आपला टोटली भेसळ डोस वापरला आहे. भेसळ डोसमध्ये नवभारतच्या आपलं जे मॅक्सिगोड आहे याच्यामध्ये फॉस्फोजिप्सम येतं आहे. जिप्सम हे जमिनीचा जो pH राहतोय 7.5 हा मेंटेन करायचं काम करतं आहे. लिंबोळी पेंड असेल, ह्युमिक ॲसिड असेल किंवा मायक्रोन्यूटन्स वगैरे जे आपण ज्यामध्ये लोह जास्त, झिंक, कॉपर वगैरे हे मायक्रोन्यूटन्स वापरलं आहे. बाकीचं ऑर्गॅनिक आपली जी पॉवर याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन येतं आहे. तर हा भेसळ डोस पूर्ण वापरला आहे त्यांनी. आज आपल्यासमोर प्लॉट आहे. आज हा पूर्ण प्लॉट त्यांनी पूर्ण साळ्याला प्लॉट आहे. कारण काय होतं आहे की प्लॉट हा शक्यतो शेतकरी जास्त आतबत नाही, कारण प्लॉट हा साळलाच पाहिजे. साळल्याच्या नंतर काय होतं आहे की जी जी आपण पानाची जी ताकद म्हणतोय ती पानाची ताकद जे आपल्या ह्या कांडीमध्ये जाते. आज तुम्ही बघू शकता की हा प्लॉट जो आहे तर कांडीला लांबी असेल, हा 265 ऊस आहे, कांडीला लांबी असेल, जाडी असेल आणि हा सर्व प्लॉट एकसारखा प्लॉट आहे. तर पहिले तुम्ही रासायनिक खतं वापरत होते, ह्या वर्षी तुम्ही जे आपण नवभारत ॲग्रोचा पूर्ण बेसल डोस दिला, तर याच्यामध्ये आणि रासायनिक खतामध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला? काय तुम्ही बाकीच्या शेतकऱ्याला काय सजेशन देणार?
रासायनिक खतामुळे थोडासा जमिनीचा चिकटपणा वाढतोय. आता हे सेंद्रिय खतं वापरल्यापासून जमिनीचा पोत थोडासा सुधारल्यासारखा वाटतोय.
हां हां.
त्याच्यामुळे रासायनिक खतं न वापरता हे सेंद्रिय खतच वापरले पाहिजे. त्यामुळे जमिनीची पोत जागेवर राहील.
तर आज आपले जे माणसं आहेत तुमच्याकडं किती दिवसाला व्हिजिटला येतात तुमच्याकडं?
15 दिवसाला, 20 महिना.
हां हां हां.
15 दिवस ते महिना.
तर बाकीच्या ऊसाकडं. तर साहेब मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.